नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
एखादा कार्यक्रम करायचं म्हटलं की विषय येतो तो पैशांचा. त्याचं आर्थिक नियोजन झालं तरच कार्यक्रम सफल होतो, मग तो कार्यक्रम कोणताही असो. अशीच एक गोष्ट करून दाखवली ती पारनेर तालुक्यातील देसवडे गावातील युवकांनी. वर्षभरापूर्वी गावातील युवकांनी एकत्र येत श्री शंकर स्वामी महाराज या नावाने भिसी चालू केली. विशेषतः ही भिशी चालू करण्याचं खास वैशिष्ट्य म्हणजे यंदाच्या वर्षी पन्नासव्या सप्ताहात आर्थिक हातभार लावावा असं होतं. खरोखरच युवकांचा हा निर्णय तर अक्षरशः निर्णायक ठरल्याचं बघायला मिळाले. आणि गेल्या अनेक दिवसांपासून जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकोबाराय त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी वैकुंठगमन सोहळ्यानिमित्त श्री शंकर स्वामी अखंड हरिनाम सप्ताह आणि भव्य संगीतगाथा पारायण सोहळा अत्यंत भक्तिमय वातावरणात यशस्वीरित्या पार पडत आहे. कारण जवळपास पाच ते सहा लाख रुपये युवकांच्या भिशीमध्ये जमा झालेले पैसे आज अक्षरशः सप्ताहाच्या खास सोहळ्यासाठी कामी आले आहेत. विशेषतः युवकांनी हा निर्णय एकत्र येऊन घेतल्यामुळे खरोखरच या युवकांची एकजूट बघायला मिळाली आहे. तसेच त्यांचं सर्वात मोठं मोलाचं सहकार्य लाभत आहे. तसेच सप्ताहामध्ये देखील हे युवक तन मन धनाने सेवा करत आहेत. मात्र या युवकांच्या या कार्याची तर आता संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा होते. याविषयी या युवकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या D S news twenty फोरने. बघूया.
ज्यावेळी मागच्या वर्षी एकोणपन्नासावा अखंड हरिनाम सप्ताह झाला, त्याच वेळ त्याच दिवशी मीटिंग बसली आणि पुढे पुढील येणारा जो उत्सव आहे हा अखंड हरिनाम सप्त्याचा पन्नासावे वर्ष आहे, म्हणजे पन्नास वर्ष या सप्त्याला पूर्ण झालेत. आणि मग हा अमृत महोत्सवी वर्ष साजरा करायचा म्हणून त्यावेळीच सगळ्या गावातील युवकांनी एकत्र येऊन एक बैठक केली की आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात पैसा लागणार आहे. तर एक वर्षापासूनच ह्या पैशाचं नियोजन सुरू केलं. मग त्यामध्ये वेगवेगळ्या मार्गाने एक पन्नास जणांची भिशी तयार करण्यात आली. मग त्यामध्ये प्रत्येक महिन्याला एक हजार रुपये काढण्यात आले. मग हे एक सगळे पैसे एकत्र करून मग आज तो पैसा या ठिकाणी वापरला जात आहे.
साधारणतः किती पैसे जमा झाले ते बीसीत?
बीसी जवळपास सहा ते सात लाख रुपये बीसीचे जमा झाले होते आणि बीसीच्या व्यतिरिक्त पण बऱ्याच दानशूर व्यक्तींनी पण गावातील या सप्ताहास मदत केलेली आहे.
म्हणजे बीसीचा जो पैसा आहे तो सप्ताहाच्या चांगल्या कामासाठी कामाला आलेला आहे.
हो, नक्कीच.
आमच्या गावात आनंदमय वातावरण आहे.
आणि तुमच्या सप्ताहाची खरी धुरा तरुणांनी खांद्यावर घेतली, याबद्दल तुम्ही कसं बघता?
आम्हाला आनंदच आहे त्याच्यात, तरुणांनी ही हाती सप्ताह घेतल्यामुळं.
तुमच्या गावात तरुणांची एकजूट झाली आहे, तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
खूप आनंद वाटतो.
इथून पाठीमागे असं होतं का काही?
नाही होतं, पण मग आता ते म्हातारे झाले, ते मागं तरुणच होते, पण मग बुवा असं त्यांनी चांगलेच काम कार्य केले इथून मागं. पण बुवा आता ते आता हे गरज होती तरुणांची, तरुणांनी हाती घेतला, ही खूप आनंदाची बाब आहे.
सप्ताह अजून किती दिवस बाकी आहे?
अजून चार दिवस बाकी.
एवढा मोठा सप्ताह होत आहे, तुम्ही आता भाविकांना काय आवाहन कराल?
भाविकांनी आमच्या सप्ताहासाठी भेट द्यावा वेळोवेळी, हीच आमची अपेक्षा, बाकी काय.
सर्व तरुण एकत्र आला आहे आणि त्या तरुणांनी ही क्रांती घडवून आणलेली आहे आणि त्याच्यातूनच हा एवढा मोठा अखंड हरिनाम सप्ताह घडतोय. मला बी अभिमान आहे आणि आमच्या गावाला बी मोठा अभिमान आहे.
विशेषतः तब्बल एकोणपन्नास वर्षानंतर पन्नासाव्या वर्षी तरुणांना हे भाग्य लाभलेलं आहे का मदत करण्याचं बी सीच्या माध्यमातून, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
बी सीच्या माध्यमातून असा विषय आहे का हा एक वर्षापूर्वी ठरलेला निर्णय आणि याच्यातून सर्व जवळ बावन्न मोर बावन्न मुलं आहेत, काही मुंबईला आहेत, काही पुण्याला आहेत, त्यांनी न चुकताही पाच तारखेला बी सी भरलेली आणि त्याचं कौतुक गावकरी करतायत, त्याचा खूप आनंद आहे.
सप्ताहाचं वर्षही पन्नास आहे, बी सीमध्ये सदस्यही पन्नास आहे, पन्नासच्या वर आहे, म्हणजे एक योगायोग जुळून आला असं म्हणता येईल का?
हो, योगायोगच.
तरुणांनी केलेल्या सहकार्याबद्दल काय सांगाल?
तरुणांनी केलेल्या सह सहकार्याबद्दल मानावं तेवढे धन्यवाद कमी आहेत आणि आभार बी म्हणजे त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी.
तुम्हाला असं वाटत वाटत होतं का असं तरुण एकत्र येऊन ह्या माध्यमातून एक चांगल्या कामासाठी दोन पैशाचा खर्च होईल?
असं आम्ही स्वप्नात बी पाहिलं नव्हतं आणि हा एवढी मोठी क्रांती घडून आली. आम्हाला खूप अभिमान आहे या कार्यक्रमाचा.
इतर तरुणांसाठी तुम्ही काय संदेश द्याल?
बाकीच्या तरुणांनी पण ह्या गावचा आदर गावच्या तरुणांचा आदर्श घ्यावा आणि असंच करून सांप्रदायिक यावा.
अ, यापूर्वी आम्ही माणसं जुनी माणसं सप्ताह करत होतो. आम्ही साध्या पद्धतीने करायचो बा, एक नऊ दिवसाचा. आणि मग माझ्या गावातल्या लो तरुणांनी सगळं याच्यात भाग घेतला का बिशी काढली आणि चांगल्या पद्धतीचा सप्ताह बा केला. हे आमच्या अपार आठवणीत सुद्धा राहणार आहे जुन्या लोकांच्या. आणि प्रत्येक गावाच्या अ, ग- प- तरुणांनी का असाच उपक्रम राबावा आणि जे बाहेर भरकट्यात माणसं पोरं बिरं त्यांनी सुद्धा ह्या का देवकार्यात यावा अशी मला त्यांना नम्र विनंती.
महाराज, तुमच्या सप्ताहात प्रत्येक कीर्तनात महाराजांनी असं सांगितलं का तुमच्या गावातील तरुण एकत्र आलेले आहेत, मग त्यांनी सुद्धा तुमच्या तरुणांचं कौतुक केलं, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हो, आलेत ना. नाही, एकच अं, त्यांना धन्यवादच आहे ना सांगितल्याबद्दल.
म्हणजे ही शंकर स्वामी महाराजांची कृपा म्हणावी लागेल.
कृपा, शंकर स्वामींची कृपा.
बाकीच्या तरुणांना तुम्ही काय संदेश द्याल?
बाकीच्या तरुणांनी सुद्धा ह्या तरुणांना करायला केलं पाहिजे ना बुवा. जे असे वायाला गेलेत, कुणी काही इकडे तिकडे हिंडत्यात, त्यांनी सुद्धा ह्या अं, सप्त्यात याच्यात याच्यात भाग घ्यावा बुवा.
तुमच्या गावात ब भव्य दिव्य असा सोहळा संपन्न होत आहे, एक तुम्ही युवक म्हणून तुम्हाला काय वाटते?
खूप छान वाटतंय, मस्त कार्यक्रम चालू आहे.
युवकांनी युवकांचं दर दररोजचं काय कसं कसं नियोजन असतं ते का कामाचं?
खूप सगळे तरुण प- जेवणाच्या ह्याच्यापासून ते सगळं नियोजन ते करतात. सगळ्यांचा सहभाग आहे.
आज या सप्ताहात तुमचे जे काही महिन्याभराचे जे काही पैसे तुम्ही जमा केलेले आहात, त्या सप्ताहाचे जे फुलना फुलाची पाकळ्या बेसीची त्या सप्ताहासाठी कामाला आलेले आहे, तुम्हाला याबद्दल काय वाटतं?
खूप छान वाटतं. आम्ही त्याच्यासाठीच ते पैसे जमा केले होते. जे गेल्या वर्षी जो काला झाला, त्या काल्यानंतर आम्ही नियोजन केलं होतं की दर महिन्याला हजार रुपयेप्रमाणे पैसे जमा करायचे आणि ते सगळे पुढच्या वर्षीच्या ह्या वर्षीच्या सप्त्यासाठी यूज करायचे.
तुम्ही काय करता?
मी जॉब करतो कंपनीमध्ये.
कुठं? पुण्याला?
पुण्याला.
म्हणजे तुम्ही जॉब करून सुद्धा या बेसीत सहभागी झाले आणि या सप्ताहाच्या सोहळ्यात पण सहभागी झालेले आहे.
हो हो.
ज्या वेळेस सर्व तरुण महाराष्ट्रात एकत्र आलाय त्यावेळेस काही ना काहीतरी बदल तरुणांनी हा करून दाखवलाय आणि आमच्या गावात देखील तरुणांनी हा बदल या सप्ताहारूपात करून दाखवलाय. भिशीचे पैसे काढून गेल्या वर्षापासून तरुणांनी सर्व एकत्र येऊन भिशीचे पैसे एकसंघ करून हा अमृतोत्सव आपणा समोर दिसतोय साजरा होताना. परिसराच्या गावामधून देखील आमच्या या गावाला चांगला प्रतिसाद मिळतोय, याची आम्हाला जास्त आनंद होतोय.
तुमच्या बी सीमध्ये आणि तरुण किती जमा म्हणजे किती एकत्र आले होते सगळे?
एक पन्नास जण, पन्नास ते बावन्न जण आम्ही भिशीत आहोत. सर्वजण दर महिन्याला काही पुण्याला, काही मुंबईला आहेत, काही गावातील तरुण आहेत. सर्वजण जे पुण्याला आहेत ते फोनपेद्वारे भिशी पाच तारखेला आमची भिशी असते, सर्वजण फोनपे मारतात, सर्व एकत्र होतात.
दर महिन्याला बी सीचे सर्वांचे येतात का?
हो, सर्वांचे येतात, कुणीच राहत नाही. उलट दोन चार दिवस बाहेर जे आहेत त्यांचे दोन चार दिवस अगोदर जमा होतात फोनपेला.
जे बी सीत सहभागी आहात, बरोबर ना?
हो हो
अं, जवळपास वर्षभरापासून बी सीत सहभागी आहात तुम्ही. बी सीमध्ये किती पैसे भरले?
हो वर्ष बी सीमध्ये दर महिन्याला आमचे ज्यानुसार ठरलेले आहे त्याप्रमाणे दर महिन्याला पाच तारखेला आम्ही जमा करतो.
म्हणजे तुम्ही जे बीसीत भरलेले पैसे आज तुम्ही तुमच्या बीसीचे पैसे सप्ताहासाठी कामाला आलेले आहे.
हा, सप्ताहासाठीच केलेले आम्ही.
काय वाटतं एक वेगळा आगळा वेगळा उपक्रम उपक्रमाबद्दल?
खूप आनंद आणि मन मनसोक्त असं समाधान वाटते.
असं हे बीसीचे पैसे सप्ताहासाठी वापरायला येतील असं तुम्हाला वाटलं होतं का?
हो, कारण की तरुणांचा तसा ठ विचार आणि ठराव झालेला होता आमचा.
D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, देसवडे.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.